नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघातांचं प्रमाण काही केल्या कमी होताना दिसत नाही. रात्री ब्रेक फेल झालेल्या ट्रकने पुढे चालत असलेल्या ट्रकला जबर धडक दिली. अपघातात दोघेही ट्रकचे आणि शेतीचे मोठे नुकसान झाले, तर दोन चालक आणि एका सहचालकाला गंभीर दुखापती झाल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात चौकी गावाच्या शिवारात वनविभागाच्या चेकपोस्ट कार्यालयाजवळ दिनांक 6 मार्च गुरुवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास पुन्हा एक भीषण अपघात झाला. हैदराबादहून राजस्थानकडे फर्निचरचे साहित्य घेऊन जाणारा ट्रक क्रमांक RJ 19 GE 7367ला येवलाहून गुजरात राज्यात मकईचे दाणे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक GJ 12 BV 3857चा ब्रेक निकामी झाल्याने पुढील फर्निचरच्या ट्रकला जबर धडक दिली. या अपघातात दोघेही ट्रकचे मोठे नुकसान झाले असून महामार्गावर या अपघाताच्या थराराने विचित्र परिस्थिती निर्माण झाली. या मार्गावरील रस्त्यावर मकईचे दाणे व फर्निचर पसरलेले दिसून आले, तर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या ट्रक चालक अमीर खान रहीम पठाण वयवर्षे 35 आणि रमजान खान कुसल खान पठाण वयवर्षे 20 आणि सहचालक BK Khan Usman Khan Pathan वयवर्षे 30 असे 3 जण गंभीर जखमी झाले. या अपघातामुळे चौकी शिवारातील महामार्गालगत गणेश लाशा गावित या शेतकऱ्याच्या शेतशिवारात अपघातग्रस्त दोन्ही ट्रक शिरल्याने मकाई व कापूसचे उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले. तसेच अपघातग्रस्त ट्रक शेतात उभ्या असलेल्या विद्युत खांबाला देखील धडकला. या अपघातात विद्युत खांब वाकून मोठे नुकसान झाले असून कुठलीही जीवितहानी झालेली नाही. या अपघातात ट्रक चालक अमीर खान रहीम पठाण वयवर्षे 35 आणि रमजान खान पुसल खान पठाण वयवर्षे 20 आणि सहचालक BK Khan Usman Khan Pathan वयवर्षे 30 असे 3 जण गंभीर जखमी अवस्थेत जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मोफत रुग्णवाहिका पायलट सुरेश वसावे यांनी अपघातग्रस्तांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले. अपघातातील सर्व जखमींवर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर अमोल जाधव व परिचारिका यांनी उपचार केले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
गणेश लाशा गावित, मारा नाम गाडी निघेने है ते खेल राणा इलेक्शन कोई दिदा तुम्हाला भरपाया जसे जाऊ भरपाया नाही भेटा तो गाडी नाही काढा.
ये गाड़ी घाट में वैक्यूम चला नहीं लग रही थी, तो गाड़ी उठ गई वहाँ से और बीच में वो पुलिस वाला खड़े थे, तो उसके ऊपर चढ़ाई सीधे गाड़ी को दूसरी गाड़ी को ठोक दी।
पुलिस वाले।
ऊपर गाँव से अहमदाबाद।